मंडळी नमस्कार. मंडळी, जालना जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघामध्ये partur मतदारसंघ एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ. मंठा आणि परतूर या दोन तालुक्यांनी मिळून हा मतदारसंघ झालेला आहे. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे बबनराव लोणीकर. 2014 आणि 2019 साली त्यांनी काँग्रेसच्या सुरेशकुमार जेथलिया यांचा पराभव केला. गतवेळी लोणीकर यांना 1,06,321 इतकी मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या जेथलिया यांना 80,379 इतकी मतं मिळाली होती. 1999 पासून 2009च्या विधानसभा निवडणुकीतला पराभव वगळता लोणीकर परतूर विधानसभेतून सलग निवडून येत आले आहेत. 2014 साली फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात बबनराव लोणीकर यांचा कॅबिनेट मंत्री म्हणून देखील सहभाग होता. त्यांच्याकडे स्वच्छता आणि पाणी पुरवठा या खात्याचं मंत्रिपद होतं. त्या काळात त्यांनी मतदारसंघात अनेक उपक्रम देखील राबवले होते. विशेषतः वॉटर ग्रीड ही महत्त्वाची योजना मराठवाड्यात आणण्यामध्ये बबनराव लोणीकर यांचा सिंहाचा वाटा होता. मात्र 2019 साली विधानसभा निवडणुकीनंतर राज्याच्या राजकारणात अभूतपूर्व असं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर भाजप शिवसेनेची युती तुटली. फडणवीस अजित पवारांचा शपथविधी झाला, मात्र ते सरकार केवळ 3 दिवसात कोसळलं. मधल्या काळात महाविकास आघाडीचे 2.5 वर्ष सरकार राहिलं. shivsena फुटीनंतर राज्यात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, मात्र लोणीकरांचा मंत्रिमंडळात समावेश झाला नाही. दरम्यान यंदाच्या विधानसभेलाही महायुतीचे उमेदवार म्हणून बबनराव लोणीकर हेच असतील असं सांगितलं जाते. परतूर आणि मंठा या तालुक्यातल्या अनेक कार्यकर्त्यांना जोडण्याचं काम लोणीकर यांनी आजवर केलं आहे. तसंच जिल्ह्यात भाजप वाढवण्यात लोणीकर यांचा मोठा वाटा आहे. तर लोणीकर यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून congress पक्षाचे Sureshkumar Jethliya, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कपिल आकात, shivsena ठाकरे गटाचे aj borade आदी नेत्यांच्या नावांची आता चर्चा होते. माजी आमदार कदीरबापू देशमुख, सुरेशकुमार जेथलिया, अनवरबापू देशमुख, गोपाळराव बोराडे या congress नेत्यांनी या मतदारसंघात आजवर निवडणूक लढवली आहे. मागच्या अनेक वर्षांपासून हा मतदारसंघ congress पक्षाकडून लढवला जातो. त्यामुळे यंदा या मतदारसंघातून महाविकास आघाडी म्हणून congress पक्ष पुन्हा एकदा लढवतो की हा मतदारसंघ मित्र पक्षाच्या वाट्याला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र विधानसभेच्या अनुषंगानं सर्वच इच्छुक उमेदवार जोरदार तयारी करताना दिसत आहेत. Sureshkumar Jethliya यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं असल्यामुळे त्यांना मतदारसंघाची चांगली जाणीव आहे. तसंच अनेक गावात त्यांचे कार्यकर्ते देखील आहेत. काँग्रेसचा मूळ मतदार हा जेथलिया यांच्या पाठीमागे राहत आलेला आहे. खरं तर जेथलिया हे पूर्वी शिवसेनेचे नेते होते. विधान परिषदेवर एक वेळा ते आमदार होते, तर 2009 साली परतूर मतदारसंघातून ते अपक्ष म्हणून निवडून देखील आले होते. यावेळी त्यांनी लोणीकर यांचाच पराभव केला होता. त्यामुळे जेथलिया यांच्याकडे अनुभवी उमेदवार म्हणून देखील पाहिलं जातं. त्यामुळे मतदारसंघात महाविकास आघाडीचे प्रबळ उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची चर्चा आहे. असं असलं तरी जालना जिल्हा हा मराठा आरक्षण आंदोलनाचा केंद्रबिंदू राहिला. त्यामुळे या मतदारसंघातही मनोज जरांगे यांचा प्रभाव राहणार आहे. म्हणूनच यंदाच्या निवडणुकीत लोणीकर यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून जेथलिया यांना तिकीट दिलं जातं की एखादा मराठा उमेदवार दिला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादीचे कपिल आकात यांनीही मतदारसंघात जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. ते सध्या पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी मंत्री राजेश टोपे यांच्याशी त्यांचा चांगला समन्वय आहे.
त्यांचे वडील दिवंगत बाबासाहेब आकात यांनी या मतदारसंघात कार्यकर्त्यांची चांगली बांधणी देखील केली होती. एक वेळा अपक्ष तर एक वेळा मनसेकडून अशी दोन वेळा ते या मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीला उभे होते. मात्र बाबासाहेब आकात यांच्या अकाली जाण्यानं त्यांच्या पश्चात कपिल आकात यांनी पक्षाचं काम सुरू करत कार्यकर्ते जोडून ठेवले आहेत. परतूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर कपिल आकात यांनी अनेक वर्ष वर्चस्व राखलं, त्यामुळे प्रशासनाचा चांगला अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. एक तरुण उमेदवार म्हणून त्यांच्याकडे मतदारसंघात पाहिलं जातं. नुकतंच त्यांनी परतूर आणि मंठा तालुक्यातल्या अनेक गावांना भेटी देत विधानसभेची मोर्चे बांधणी देखील सुरू केली आहे. त्यामुळे एक प्रबळ उमेदवार म्हणून कपिल आकात यांच्याही नावाची आता चर्चा होते आहे. यानंतर shivsena ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख aj borade यांच्याही नावाची या मतदारसंघात चर्चा होते आहे. shivsena फुटीनंतर ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. लोकसभा निवडणुकीवेळी त्यांनी परभणी मतदारसंघाचे उमेदवार संजय जाधव यांच्या विजयासाठी मोठी मेहनत घेतल्याचं बघितलं आपण. मंठा आणि परतूर या दोन्ही तालुक्यातल्या शिवसैनिकांना जोडण्याचं काम aj borade यांनी केलं आहे. जर ते महाविकास आघाडीचे उमेदवार झाले तर निश्चितच लोणीकर यांच्या विरोधात आव्हान उभं करू शकतात असं बोललं जातं. मात्र असं असलं तरी लोणीकर यांच्या विरोधात लढणं कोणत्याही पक्षांना जड जाऊ शकतं. लोणीकर यांची दीर्घ राजकीय कारकीर्द, कार्यकर्त्यांची जोडलेली फळी आणि मतदारसंघातील विकास कामं या सर्व मुद्द्यांभोवती लोणीकर यांचं राजकारण आकार घेईल. तसंच त्यांचे पुत्र rahul lonikar यांनी देखील या मतदारसंघात विशेष ओळख निर्माण केली. अनेक सामाजिक उपक्रमांना हजेरी लावत ते कार्यकर्त्यांशी संपर्कात राहतात. मतदारसंघातील अडचण घेऊन ते आमदार लोणीकर यांच्याशी संवाद साधून सोडवण्याचा प्रयत्न देखील करतात. त्यामुळे rahul lonikar हे देखील बबनराव लोणीकर यांच्या विजयासाठी विशेष प्रयत्न करतील असं त्यांचे कार्यकर्ते सांगतात. एकूणच यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बबनराव लोणीकर यांना आव्हान देण्यात महाविकास आघाडीचे नेते यशस्वी ठरतात की बबनराव लोणीकर पुन्हा एकदा आपला मतदारसंघ आपल्याकडे कायम राखतात हे आपल्याला प्रत्यक्षात विधानसभा निवडणुकीनंतरच कळेल.